नमस्कार मित्रांनो, सह्याद्री यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. मित्रांनो, आज शिरजगाव घाटी परिसरात आलो होतो, तेव्हा बघितलं की अशा प्रकारे या भागातील विहिरी पाण्याने काठोकाठ भरलेल्या आहे. शेजारीच आमचं पिंपळखुंटा गाव आहे. इथून अवघ्या हाकेच्या अंतरावर, म्हणजे जवळपास 7 ते 8 किलोमीटर अंतरावरती आहे. परंतु आमच्या भागामध्ये विहिरीला आजपर्यंत थेंबही आलेलं नाही आहे. माझ्यासोबत कार्तिक भाऊ आहे. कार्तिक भाऊ, थोडं जोरानं पाणी हलवा. हे बघा मित्रांनो, ही विहीर आहे. या विहिरीचा जो मलमा आहे हे इकडे टाकलेला आहे. खूप सुंदर असं या विहिरीमध्ये काठोकाठ पाणी भरलेलं आहे. बघू शकता तुम्ही किती सुंदर आणि स्वच्छ पाणी आहे. कार्तिक भाऊनं पाणी हलवल्यामुळं सर्व पाणी दिसत आहे. अशाच नवनवीन माहितीसाठी माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. काय नाही बाळा तुझं?
अर्जुन.
अर्जुन, तुमच्या विहिरीला पण असंच पाणी आलेलं आहे का?
आमचंच गोय नाही, आमचं विहिरी आहे.
हे बघा, ही याची विहीर आहे. तुझं नाव काय आहे?
करण प्रेम चिंता.
हां, यांची विहीर आहे आणि यांची विहीर अशी खूप भरलेली आहे.
पावाचं का?
जर कोणाला पोवायचं असेल तर तुम्ही या भागात नक्की या.